नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा अपडेट आहे. जर तुम्ही mahadbt अंतर्गत कोणत्याही घटकासाठी अर्ज केला असेल तर तुमची निवड नेमकी कधी होणार आहे तुम्ही पाहू शकता. शेतकऱ्यांच्या ज्या याद्या आहेत त्या प्रकाशित करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये तुमच्या लॉटरीमध्ये नाव कधी लागणार आहे तुम्ही तुमच्या मोबाईलमधून पाहू शकता. तर ते कसं पाहायचं याची जी A to Z माहिती आहे ती आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. याद्या पाहण्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील जे गुगल आहे ते गुगल ओपन करायचं आणि सर्च बारमध्ये सर्च करायचं mahadbt farmer. Search बारमध्ये mahadbt farmer search केल्याबरोबर पहिलीच वेबसाईट येईल बघा, mahadbt.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती क्लिक करायचं किंवा वेबसाईटची डायरेक्ट लिंक ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही डायरेक्ट तिथून देखील येऊ शकता. या वेबसाईटवरती आल्याबरोबर आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल मित्रांनो. तर ही महाडीबीटीची ऑफिशियल वेबसाईट आहे. याच ठिकाणाहून शेतकऱ्यांच्या भरपूर योजना या राबवल्या जातात. कृषी यांत्रिकरण असेल, सिंचन साधने सुविधा असतील, भरपूर योजनांचे ऑनलाईन फॉर्म हे याच वेबसाईटहून मागवले जातात मित्रांनो. आपल्याला याद्या पाहायच्या आहेत. याद्या पाहण्यासाठी खाली यायचं मित्रांनो. खाली आल्याबरोबर या ठिकाणी नवीन 2-3 ऑप्शन ॲड झालेले दिसतील की शेतकऱ्यांच्या क्रमवार याद्या दिलेल्या आहेत. तसेच mahadbt अंतर्गत प्रथम अर्ज करणाऱ्यास प्रथम प्राधान्य यानुसार निवड केलेली यादी, म्हणजे आता सध्या एक लॉटरी लागलेली आहे त्यामध्ये ज्यांची निवड झाली ती या ठिकाणी यादी आहे. तसेच खाली आणखीन एक सगळ्यात शेवटी ऑप्शन आहे की mahadbt अंतर्गत प्रथम अर्ज करणाऱ्यास प्रथम प्राधान्य प्रतीक्षा यादी. प्रतीक्षा यादी म्हणजे याच्यानंतर कोणाची निवड होणार आहे या शेतकऱ्यांच्या याद्या दिलेल्या आहेत मित्रांनो. तर ही यादी पाहण्यासाठी आपल्याला जो सगळ्यात खालचा ऑप्शन आहे बघा, प्रथम अर्ज करणारे प्रथम प्राधान्य प्रतीक्षा यादी या पर्यायावरती क्लिक करायचं. प्रतीक्षा यादी या पर्यायावरती क्लिक केल्याबरोबर आपल्याला अशा प्रकारचं नवीन पेज ओपन होईल. तर या ठिकाणी काही छोटासा फॉर्म दिला आहे तो भरायचा मित्रांनो. सगळ्यात आधी आपल्याला घटक निवडायचा आहे. नेमकी तुम्हाला कोणत्या शेतकऱ्यांची यादी पाहिजे तो घटक निवडायचा आहे. कृषी यांत्रिकरण आहे, फलोत्पादन आहे, सिंचन साधने व सुविधा आहेत. जर तुम्हाला स्प्रिंकलर वगैरे याचा जर यादी पाहिजे असेल तर सिंचन साधने आणि सुविधा हा पर्याय निवडायचा. त्याच्यानंतर लेवल निवडायची मित्रांनो, डिस्ट्रिक्ट लेवल किंवा तालुका लेवल. तुम्हाला तालुका लेवल किंवा डिस्ट्रिक्ट तुम्ही कोणताही निवडू शकता. या ठिकाणी तालुका लेवल निवडतो. त्याच्यानंतर तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा निवडायचा. या ठिकाणी माझा सोलापूर जिल्हा आहे त्यामुळे मी सोलापूर जिल्हा निवडतो. त्याच्यानंतर तालुका, तुमचा जो कोणता तालुका असेल तो तालुका निवडायचा, गाव निवडायचं मित्रांनो. सगळी माहिती एकदम सोपी आहे, एकदम व्यवस्थित माहिती निवडून घ्यायची. गाव निवडल्याबरोबर खाली आपल्याला शोधा म्हणून एक पर्याय दिला आहे, त्या पर्यायावरती क्लिक करायचं. शोधा या पर्यायावरती क्लिक केल्याबरोबर आपल्याला खाली अशा प्रकारे ज्या शेतकऱ्यांच्या याद्या आहेत त्या दिसतील. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की संपूर्ण गावाच्या याद्या या ठिकाणी लागलेल्या आहेत मित्रांनो. सगळ्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावाच्या याद्या या लागलेल्या आहेत. तर तुम्ही तुमच्या गावाची जी यादी आहे ती पाहू शकता. यामध्ये जर तुमचं नाव असेल तर आणि तरच तुम्हाला या योजनेचा लाभ हा भेटणार आहे. जर नाव नसेल तर तुम्हाला पुढील प्रतीक्षा यादीची वाट पाहावी लागणार आहे. यामध्ये तुमचं नाव कितव्या क्रमांकाला आहे ते तुम्ही पाहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जी पुढील आता निवड यादी लागेल त्या निवड यादीमध्ये तुमचं नाव हे येणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही संपूर्ण शेतकऱ्यांची यादी पाहू शकता. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची माहिती होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तसंच आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.